sonari ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी मंगळवारी 11 मार्च रोजी निवडणूक झाली. या निवडणुकीत महेश नरेश कडू यांची तर उपसरपंचपदी सुनील कडू यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीबद्दल सरपंच mahesh kadu व उपसरपंच sunita kadu यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. नवनियुक्त सरपंच व उपसरपंचांची sonari गावातून गाजत वाजत मिरवणूक काढून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.
निवडणुकीमध्ये ग्रामविकास आघाडीच्या बाजूने विजयाचा कौल दिला होता, परंतु आज त्याच्यावर सरपंचपदी सोनारीच्या प्रथम नागरिक म्हणून महेश नरेश कडू आणि उपसरपंचपदी सुनीता हेमंत कडू यांची 7 मतांनी 7-2 अशा भरघोस मतांनी निवड झालेली आहे.